नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर केला. अर्थसंकल्पीय भाषणात त्यांनी कृषी क्षेत्रासाठी एक पूर्णांक बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद केल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, पण अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या अपेक्षावर पाणी फेरलं. दुसरीकडे पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीत वाढ करण्याची शक्यता अर्थसंकल्पापूर्वी वर्तवली जात होती, पण त्याबद्दलही अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणात कसलाही उल्लेख केला नाही. त्यामुळं केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना बंद करण्याच्या चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलंय. नीती आयोगाकडून या योजनेचं मूल्यांकन सुरू आहे. त्यामुळं आधीपासूनच पीएम शेतकरी सन्मान निधी योजना बंद केली जाईल या चर्चेला हवा मिळालेली आहे. त्यात आता अर्थमंत्र्यांनी या योजनेचा अर्थसंकल्पात उल्लेख न केल्यामुळं या योजनेबद्दल शेतकऱ्यांच्या मनातही संभ्रम निर्माण झालेला आहे. केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देतं, पण लोकसभा निवडणुकांनंतर या योजनेत बदल होतील अशी शक्यता वर्तवली जात होती. कारण नीती आयोगानं देशातील चोवीस राज्यातील पाच हजार शेतकरी कुटुंबांचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. एकोणतीस जुलैपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याचं नीती आयोगाचं उद्दिष्ट आहे. आतापर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सर्वेक्षण पूर्ण झाल्याचं बोललं जात आहे. यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. सर्वेक्षणाचं कारण म्हणजे पीएम किसान योजनेला आता पाच वर्ष पूर्ण झाली, त्यामुळं या योजनेचा शेतकऱ्यांना किती फायदा झाला याचा आढावा घेण्यासाठी डेव्हलपमेंट मॉनिटरिंग अँड इव्हॅल्युएशन कार्यालयाच्या मदतीने हे मूल्यांकन नीती आयोग करतोय. आता अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पीय भाषणात पीएम किसान निधी योजनेचा उल्लेख का केला नाही म्हणून अनेकांनी शंका व्यक्त केली आहे. पण त्यावर मात्र दूरदर्शनला दिलेल्या एका मुलाखतीत काल अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी स्पष्टीकरण दिलंय. अर्थमंत्री म्हणाल्या, मनरेगा वा पीएम किसान योजनेचा उल्लेख भाषणात करता आला नाही कारण मर्यादित वेळ असतो. ब्याऐंशी मिनिटं भाषण केलं पण या भाषणात उल्लेख करता आला नाही म्हणून ही योजना बंद केली जाते असं होत नाही. pm kisan yojana पुढील काळातही सुरू राहील असं स्पष्टीकरण अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी दिलं आहे. खरं तर शेतकऱ्यांना पीएम किसानमधून दिला जाणारा निधी तुटपुंजा असल्याचं जाणकार सांगतायत. त्यामुळं योजनेच्या निधीत वाढ करण्याची सूचना करण्यात आली होती, पण त्याला मात्र अर्थमंत्र्यांनी केराची टोपली दाखवली आहे. केंद्र सरकारनं दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी pm kisan yojana सुरू केलेली आहे. या योजनेतून वर्षाला तीन टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा केले जातात. केंद्र सरकार या योजनेचा उदो उदो करत असतं. लोकसभा निवडणुकांच्या आधी अंतरिम अर्थसंकल्पात सुद्धा या योजनेच्या लाभार्थीवर जोर देण्यात आला होता. खरं म्हणजे दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू केल्याचं जाणकार सांगतायत. या योजनेचा लाभ भाजपला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत झाला होता, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र शेतकऱ्यांनी चांगलाच एन डी एला दणका दिला. कारण एकीकडे केंद्र सरकार पीएम किसान योजनेअंतर्गत वर्षभरात सहा हजार रुपये देऊन दुसरीकडे मात्र केंद्र सरकार निर्यात बंदीचा दणका शेतकऱ्यांना देत होतं. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आता मात्र सावध झालेल्या केंद्र सरकारनं आणि अर्थमंत्र्यांनी पीएम किसानचा उल्लेखही अर्थसंकल्पीय भाषणात केला नाही. एकूणच तर pm kisan yojana पुढील काळातही सुरू राहील असं अर्थमंत्र्यांनी कालच स्वतः स्पष्ट केलंय. अर्थसंकल्पात पीएम किसान योजनेचा उल्लेख केला नसला तरीही पीएम किसान योजनेसाठी मात्र यंदाच्या अर्थसंकल्पात गेल्या वर्षी इतकीच म्हणजे साठ हजार कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित करण्यात आलेली आहे. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेसाठी गेल्या वर्षीप्रमाणेच शहाऐंशी हजार कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी मनरेगा बंद होणार, पीएम किसान बंद होणार या अफवांवर विश्वास ठेवू नये. एक मात्र खरं आहे की केंद्र सरकार उठता बसता ज्या पीएम किसान योजनेचा नामजप करतं त्याचा अर्थसंकल्पात साधा अर्थमंत्र्यांनी उल्लेख सुद्धा केलेला नाही आहे. त्यावरून केंद्र सरकारचा लाभार्थी योजनांवरचा फोकस पुढील काळात कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाऊ लागली आहे. नीती आयोगाकडून सुरू असलेलं पीएम किसान योजनेचं मूल्यांकन एकोणतीस जुलै रोजी पूर्ण होणार आहे. त्यानंतर केंद्र सरकारला नीती आयोग काय सूचना करतं ते पाहावं लागेल. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला पीएम किसान योजनेबद्दल काय वाटतंय, अर्थमंत्र्यांनी त्याचा उल्लेख का केला नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.